जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे मुख्य बाजारावर जुन्नर जुन्नर मार्केटचे कांदा बाजारभाव रविवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीचे. आज जुन्नरमध्ये आवक चांगली होती. पंधरा हजार दोनशे त्र्याहत्तर पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव फुल गोळे कांदे एकशे सत्तर ते दोनशे एक रुपयापर्यंत फुल गोळे कांदे विकले गेले, तर कांदे एकशे वीस ते एकशे एकसष्ट रुपये असा बाजारभाव कांद्यांना पाहायला मिळाला. गोलटा गोलटी कांदे चाळीस ते एकशे वीस रुपये, बदले कांदे वीस ते नव्वद रुपयेपर्यंत विकले गेले. बटाटा आवक दोनशे चौसष्ट पिशवी, बटाट्याला बाजारभाव एकशे चाळीस ते एकशे ऐंशी रुपयापर्यंत बटाट्याला बाजारभाव आज जुन्नर ए पी एम सीमध्ये पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडले शेअर व लाईक नक्कीच करत जा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट, शेतीविषयी माहिती सर्व काही आपणास एकाच जागी भेटेल. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.